ॲलिम्को मुंबई तसेच जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र जळगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण साहित्यासाठी जो तपासणी शिबिराचं आयोजन केलं आहे, त्याबद्दल मी संस्थेचे अध्यक्ष, पदाधिकारी त्यांचं मनापासून धन्यवाद देतो, कारण की त्यांनी आपल्या परिसरातील जे दिव्यांग व्यक्ती असतील त्यांना साहित्य कसं उपलब्ध व्हावं यासाठी ते जवळपास 4 ते 5 महिन्यापासून प्रयत्नशील होते आणि त्यांच्या प्रयत्नाला खरंच म्हणजे शासनाने दाद देऊन आज आपण या तपासणी शिबिराचं आयोजन करतोय. तर आजच्या या तपासणी शिबिरामध्ये आपली तपासणी केली जाईल. आपल्या तपासणीनुसार आपलं जे काही दिव्यांग प्रकार असेल, समजा तो कानाचा असेल, अस्थिव्यंग असेल किंवा मग अंध असेल, त्यानुसार जे काही साहित्य लागतं, जवळपास 10 ते 15 प्रकारचं साहित्य आपण शिफारस करतो. त्याच्यामध्ये मग 3 चाकी सायकल असेल, व्हीलचेअर असेल, कुबड्या असेल, परत कर्णयंत्र असेल, कमोड चेअर असेल, इतर पण बरेचसे साहित्य आहे. तर ते साहित्य आज शिफारस केलं जाईल आणि त्याचं साधारण 2 ते 3 महिन्याने तुम्हाला जे साहित्य शिफारस केलेलं असेल डॉक्टरांनी, ते साहित्य आपण साधारण 2 ते 3 महिन्याच्या कालावधीने आपण ते साहित्य वाटपाचा कार्यक्रम घेऊ. तर या साहित्य वाटप कार्यक्रमासाठी शिबिरासाठी लाभार्थ्यांकडे UDID card तसेच आधार कार्ड, रेशन कार्ड किंवा उत्पन्नाचा दाखला हे कमीत कमी 3 डॉक्युमेंट असणे गरजेचं आहे. हे डॉक्युमेंट असेल तरच त्या लाभार्थ्यांना लाभ दिला जाईल. फक्त याची काळजी घ्या. ज्यांच्याकडे अजून पण झेरॉक्स नसतील, जवळपास आपण 2 वाजेपर्यंत आहे तिथे 2 वाजेच्या नंतर आपण हे शिबिर बंद करणार आहे. तोपर्यंत ज्यांच्याकडे झेरॉक्स नसतील तर त्यांनी ते झेरॉक्स घेऊन या अशी मी विनंती करतो. तर आजच्या शिबिरासाठी खरोखर दिव्यांग एकता बहुउद्देशीय संघटना वरणगाव यांचं मी खरंच मनापासून धन्यवाद देतो की आपल्या अशा छोट्याशा म्हणजे आम्ही जनरली तालुक्याच्या ठिकाणी शिबिर घेतो, पण त्यांनी सांगितलं की आमच्या परिसरात जवळपास 200-300 दिव्यांग व्यक्ती ह्या साहित्यापासून वंचित आहेत, तर त्यांना साहित्य कसं उपलब्ध होईल त्यासाठी ते प्रयत्नात होते. खरंच मी शेट्टी साहेबांचं आणि त्यांच्या संघटनेचे जेवढे पदाधिकारी असतील त्यांचं मी शासनाच्या वतीने तसेच माझ्या कार्यालयाच्या वतीने मी धन्यवाद देतो. आजच्या शिबिराचं त्यांनी आयोजन केलं, त्या आयोजनाबद्दल मी त्यांचं धन्यवाद देतो. आणि साहित्य व्यतिरिक्त आपण कुठलीही ते तपासणी करणार नाही. तपासणी म्हणजे ते डॉक्टर फक्त साहित्यासाठी तपासणी करतील. कोणाला समजा व्हीलचेअर लागत असेल, कुबड्या लागत असेल, कर्णयंत्र लागत असेल, ते साहित्य तुम्हाला शिफारस केलं जाईल. आणि ज्या अस्थिव्यंग प्रकारातील दिव्यांग व्यक्ती असतील त्यांचं प्रमाण हे 80%च्या वर असेल तर अशा व्यक्तींना आपण जवळपास त्याची किंमत 50,000 रुपये ती सायकल आपण आज शिफारस करणार आहे. तर त्यासाठी जी पात्रता लागते ती पात्रता लाभार्थ्याची पूर्ण असणं गरजेचं आहे.